किंटुक पंडित या भारतीय तरुणानं तिबेटमधील यारलंग शांगपो या नदीच्या खोऱ्यात पोचण्याचं धाडस करून नदी जिथं गुप्त होते त्या जागेचा शोध घेतला. हीच नदी म्हणजे अरुणाचल प्रदेशातील ब्रह्मपुत्र नदी होय. ब्रिटिशांच्या सेवेत असलेल्या एका अशिक्षित भारतीय तरुणानं आपलं आयुष्य खर्ची घालून कठोर निसर्गाशी झुंज देत जे योगदान दिलंय ते बेजोड असल्याचं विवेक मेहेत्रे यांनी सांगितलं. इचलकरंजीतील मनोरंजन प्रबोधन व्याख्यानमालेत ते बोलत होते.
इचलकरंजीमध्ये 46वी मनोरंजन प्रबोधन व्याख्यानमाला सुरू आहे. या व्याख्यानमालेत विवेक मेहेत्रे यांनी ती गेली कुठे या नावानं नदी शोधाच्या विलक्षण सत्यकथेचं सादरीकरण केलं. जगात अनेक साहसवीर असतील, पण सिक्कीममधील अशिक्षित आणि गरीब असलेल्या किंटुक पंडित या भारतीय तरुणानं लुप्त झालेल्या नदीचा शोध लावला. किंटुक यानं नदीच्या खोऱ्यात एकट्यानं प्रवास करून ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कसा झाला हे उलगडून दाखवलं. ही सत्यकथा म्हणजे विलक्षण जिद्दीची, चिकाटीची आणि निष्ठेची कहाणी असल्याचं मेहेत्रे यांनी नमूद केलं. सध्या अनेक आधुनिक तांत्रिक साधनं आहेत, पण त्या काळी या अशिक्षित माणसानं कोणतीही साधनं नसताना ब्रह्मपुत्रा नदी हीच तिबेटमध्ये लुप्त झालेली यारलंग शांगपो नदी आहे हे पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलं. या लुप्त झालेल्या नदीचा शोध घेण्यासाठी किंटुक पंडित यांनी आपलं आयुष्य वेचलं असं मेहेत्रे यांनी सांगितलं.